हा उपाय प्रामाणिकपणे करा, कुठल्या स्वार्थी वृत्तीने किंवा हवेपोटी करू नका. तुम्हाला गरज असल्यास तीच इच्छा प्रकट करून त्यासाठी प्रयत्न जरूर करावा, तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. त्यासाठी तुम्हाला असल्यास तीच इच्छा प्रकट करून त्यासाठी प्रयत्न जरूर करावा, तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. त्यासाठी तुम्हाला शुक्रवारपासून हा उपाय सुरू करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे दोन पूर्ण लवंगा. अशा पूर्ण फूलवाल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर थोडीशी दालचिनीची पावडरही घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा देवपूजा करता त्यावेळी हा उपाय क जरूर करायचा आहे. तर तुमच्यातले सर्वजण एकत्र बसत असतील तर अधिक चांगला त्याचा फायदा मिळेल. अन्यथा कोण जो घरातला ज्येष्ठ असेल त्यांनी हा उपाय जरूर करावा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करताना दिवा लावल्यावर तुमच्या दीपक दिव दिव्यामध्ये दोन ह्या फुलवाल्या लवंगा आणि थोडीशी चिमूटभर दालचिनीची पावडर, तुमची एक इच्छा जी पूर्ण झाली, जसं तुम्हाला परीक्षेत यश पाहिजे असेल तर तुम्ही म्हणायचं आहे की मला या परीक्षेमध्ये एवढे एवढे मार्क मिळालेत, मी पास झालो आहे आणि धन्यवाद धन्यवाद म्हणून ह्या दोन लवंगा आणि दालचिनीची पूड त्या त्या दीपकामध्ये अर्पण करायची आहे. असं तुम्ही एकवीस दिवस निरंतर करून पहा आणि जसं जसं तुम्ही करत जाल तसं तुम्हाला अनुभव त्याचा यायला लागेल. पण याचा असा अर्थ नाही आहे की तुम्ही परीक्षेसाठी काही सांगताय आणि अभ्यासच केला नाही तर तुम्हाला असं कोणी पास करून देणार नाही, किंवा कुठली गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे जर कष्ट केले नाहीत तर ऑटोमॅटिकली तुम्हाला कुठली गोष्ट मिळणार नाही. त्यासाठी मार्ग नक्की मोकळा होईल आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तो कष्ट करून ती इच्छाही तुमची नक्की पूर्ण होईल. हा प्रयोग नक्की करून पाहावा, सतत करू नका. हा प्रयोग फक्त एकवीस दिवसच करावा आणि काही काळ विश्रांती जर जर काही गोष्टी घडत नसतील तर एकवीस दिवसांनी तो थांबून काही काळानंतर पुन्हाच हा प्रयोग एकदाच करावा.
डॅनीसारखा का कुठला पट झाला? चांगचुआन
तर तुमचा अनुभवही आमच्या माध्यमातून जरूर शेअर करावा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा लाभ मिळेल.
जॅकी चॅन येतो. तो जॅकी चॅन आहे ना, तो दारू पिऊन मारामारी करतो, मला माहिती.
श्री स्वामी समर्थ.
मडक्या पितो मडकी.
श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपण वास्तूमध्ये कोणत्या दिशेला झोपावे जेणेकरून तुम्हाला सकारात्मकता ऊर्जा मिळे मिळेल, तुम्हाला चांगली झोप लागेल, तुमची कामं प्रभावीपणे होईल व्हावे लागतील.
मस्ती करू नको मला, चालू आहे ना.
तर तुमच्या वास्तूची दिशा आहे साऊथ डायरेक्शन, दक्षिण दिशा.
काय झालं?
दक्षिण दिशेला डोकं करून तुम्ही जर झोपत असाल तर तुम्हाला अधिक लाभ होईल, कारण ही दिशा अग्नीची दिशा आहे, ती नेहमी प्रज्वलित राहते. त्यामुळे नेहमी काम करणाऱ्या असे व्यक्ती असतील त्यांनी त्या दिशेला जरूर झोपावे, जेणेकरून त्याचा प्रभाव अधिक तुम्हाला मिळेल. फक्त वयस्कर व्यक्ती असतील, जे रिटायर व्यक्ती असतील, त्या व्यक्तींनी त्या दिशेला झोपू नये, कारण त्या दिशेला त्यांचं मन अस्वस्थ राहील. त्यामुळे फक्त जी व्यक्ती पंचवीस ते चाळीस वर्षा चाळीस वर्षापर्यंत असतील त्या व्यक्तींनी त्या दिशेला जरूर झोपावे, तुम्हाला चांगलाच परिणाम प्राप्त होईल. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि आम्हालाही तुमचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह खराब असेल किंवा शुक्र ग्रहाची महादशा चालू असेल तर त्या शुक्राला तुम्ही कोणत्या प्रकारे चांगला करू शकता की जेणेकरून त्या ग्रहाचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लाभ होईल. त्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही आहे.
नाही, उद्या किती आता?
तुम्हाला घरात त्या घरातच हा उपाय करून सामान्यपणे तुम्हाला जीवनात लाभ मिळू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला जाणून घ्यायची गरज आहे, शुक्र हा आपल्यासाठी लक्ष्मी, वैभव, लक्झरियस लाईफ, प्रेम याचा कारक असतो.
खायचं, भूक लागली आहे. आलं ना तू? हा गोड गोड आलं, गोड आलं माझं.
त्यामुळे तुम्ही जेवढी गोष्ट चांगल्या पद्धतीने कराल तेवढा तुम्हाला तो लाभ देणार आहे.
हा हा घेऊन जाय ना माझ्या पप्पाला घेऊन जाय, घेऊन जाय, भावाला पण घेऊन जाय, सगळीकडे घेऊन जा, घेऊन जा.
त्यासाठी तुम्हाला करायचं काय, तर शुक्रवारच्या दिवशी एक सफेद वस्तू किंवा सफेद रंगाची मिठाई तुमच्या घरातल्या स्त्रीला किंवा तुमच्या पत्नीला जरूर भेट करावी.
यार, असं करू नको, बोलू नको, घाबरायला होतं यार.
तुमच्या स्त्रीशी, बायकोशी चांगले संबंध ठेवा, तिला प्रसन्न ठेवा.
नऊ लोक जॉईन झाले, एकाने हे क्लिक केलं
बघा, काही दिवसातच तुमचा शुक्र चांगला होऊन तुमच्या जीवनातील आर्थिक अडचण दूर होऊन तुम्हाला जीवनात ज्या वैभवशाली गोष्टी हव्या आहेत त्याचा नक्की प्रत्यय येईल.
लाईव्ह, हे सगळं लाईव्ह दाखवायला मग झालेली व्हिडिओ लाईव्ह करून टाकलं. पंधरा लोक होते.
हा प्रयोग जरूर करून पाहावा आणि तुमचा अनुभव आम्हाला जरूर शेअर करावा.
जास्त जास्त येऊन द्या, जास्त जास्त येऊन द्या, लवकर हो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या जीवनात कधी कधी अशी परिस्थिती होते की आपण आजारी पडता पण त्याचं निदानच कळत नाही, आजार दूर होत नाही. तर अशा वेळी काय करावं, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि दिलेला उपाय नित्य केल्यास तुमच्या जीवनात येणारा आरोग्याचा त्रास नक्की दूर होण्यास मदत होईल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तुम्हाला नित्य सकाळी सूर्याला सातच्या सुमारामध्ये जल अर्पण करायचं आहे. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, सूर्याच्या कुठल्याही एका नावाने. तसंच तुमचा जो आजारपण होते त्याचं कारण दर्शवून ओम नमः शिवाय हा जप ही तुम्हाला निरंतर चालू ठेवायचा आहे. तसंच तुमच्या उशीखाली एक जुडी पाल पालकाची घेऊन किंवा हिरवा कुठलाही भाजीचा प्रकार घेऊन, शक्यतो पालक घेतला तर तो बरं पडेल. पालकाची जुडी घेऊन सकाळी ती तुम ती जुडी गाईला दर दिवशी द्यायची आहे. हा प्रकार तुम्ही अकरा दिवस जरूर करू पाहावा. तुमचा जो काही अडथळा आरोग्याचा असेल त्याचं निदान नक्की तुम्हाला मिळेल. तुम्ही त्यातनं लवकरात लवकर बरे व्हाल. हा उपाय करून तुम्हाला काय अनुभव आला तो आम्हालाही दर दर्शवा, जेणेकरून दुसऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या कुंडलीमध्ये शनी ग्रह खराब स्थितीत आहे का? शनीमुळे तुम्हाला कोणता त्रास जाणवत आहे का? किंवा तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या कामधंद्यामध्ये तुम्हाला अडचण येते आहे का? तर आजचा उपाय नक्की करावा.
एक टाइम झाला आपल्याला.
हा, तुला झाला.
त्यासाठी तुम्हाला आपल्या डाव्या हातामध्ये तीन चिमूट पिवळे मोहरी घ्यायचे आहे, त्यावर एक चिमूट मीठ टाकायचं आहे.
आपल्या दोघांना पण झाला.
मीठ हा माऊली शनी शनीचा वास असतो, त्यामुळे मिठाचा वापर करायचा आहे. आणि तुमच्या उजव्या हाताच्या ह्या दुसऱ्या बोटाने, इंडेक्स फिंगरने त्यावर स्पर्श करून, त्या मिठाला स्पर्श करून तुम्हाला आजचा हा एक जो मंत्र सांगणार आहे तो म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. तर तो मंत्र आहे ओम ह्रीम श्रिये नमः. ओम ह्रीम श्रिये नमः याचा उच्चार तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि हा झाल्यानंतर तुम्हाला एका घराच्या बाहेर जाऊन एका मोठ्या झाडाखाली त्याला अर्पण करून यायचं आहे. असं सात शनिवार तुम्ही प्रामाणिकपणे करा. तुमच्या आर्थिक स्थिती जरूर दूर होईल. तुमच्या कामधंद्यामध्ये तुम्हाला यश लाभेल. शनी हा कर्माचा कारक असतो. तर तुम्ही प्रामाणिकपणे कार्य करत असाल, अडचण येत असेल तर ह्या उपायाने तुम्हाला जरूर लाभ होईल. तुमचा अनुभव काय होतो तो आम्हालाही शेअर करावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली.
पाणी पे ना.
माऊली, आपण घरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला आपल्याला प्रसन्न वाटतं का, की आपल्याला दुःखी वाटतं, खिन्न वाटतं, अस्वस्थ वाटतं? घरामध्ये अस्वस्थता निर्माण होऊन आपलं मन बेचैन होतं. असं जर होत असेल तर समजून जा तुमच्या घरामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी वावरत आहे. त्यासाठीच आजचे हे काही दोन उपाय आहेत ते जरूर करावे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे काही गोष्टी. पहिलं म्हणजे एक भीमसेनी कापूर, एक वेलची, दोन लवंगा आणि थोडंसं साजूक तूप हे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला प्रज्वलित करायचं आहे आणि घरात धूप दाखवायचा आहे. आणि धूप दाखवून झाल्यानंतर दक्षिण पश्चिम दिशेला त्या धुपाचा धुपाचं पात्र आहे तिथे ठेवून द्यायचं आहे. तसंच नियमितपणे लादी मिठाने पुसायची आहे. हे उपाय करून बघा, तुमच्या घरातील निगेटिव्हिटी लवकरच निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्याला घरगुती जीवनात नेहमी समस्या त्रास देत आहेत का? घरात वातावरण बिघडलेलं असतं, रागारागच राहतं, पती पत्नीचे संबंध त्रासदायक झालेत का? तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, तो संपूर्ण पहा आणि दिलेला उपाय जरूर करा. माऊली, कुठल्याही गोष्टीसाठी कोणालाही दोष देऊ नका, कारण जे काय घडतं ते आपल्या कर्मानेच घडतं आणि आपल्याच कर्माने चांगल्या गोष्टी आपण घडवू शकतो. त्यामुळे आपलं जीवन, आपलं भविष्य आपल्या हातातच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दर शुक्रवारी तुमच्या पत्नीला एक सफेद रंगाची वस्तू, तो रुमाल असेल, फूल असेल किंवा परफ्यूम असेल, शुक्रवारच्या दिवशी आपल्या पत्नीला जरूर गिफ्ट म्हणून द्यावे. तसंच पत्नीने आपल्या पतीसाठी त्याच्या आवडीचे जर भोजन काय मिष्टान्न बनवलं तर त्यांचाही शुक्र ॲक्टिवेट होऊन त्यांचाही पैशाचा स्रोत चालू होईल. तसंच पतीने आपल्या कामावर जाताना किंवा कुठल्या विशेष कामाला जाताना आपल्या पत्नीच्या कपाळावर किस करून गेल्यावर त्यांनाही चांगला धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गो-, गोष्टी तुम्ही जर पालन केल्यात तर तुम्हाला तुमच्या घराचा आनंद नक्की प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपण घरी दीपक प्रज्वलित करत असाल, दिवा लावत असाल तर तो फुंकर मारून कधी विझवू नका, कारण दीपक हा लक्ष्मीचं स्वरूप असतं. त्याला फुंकर मारून विझवणं हे तुमच्यासाठी धोक्याची घंटा असते. तुम्ही स्वतःहूनच लक्ष्मीला तुमच्या घरात येण्यापासून रोखत आहात, तर तसं करू नका. काही अडचण असल्यास दिव्याला मान देऊन शांत करा. तसंच तुमच्या पूर्व दिशेला एक सूर्याची प्रतिमा जरूर लावावी. हा प्रयोग नक्की करून पाहावा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल. श्री स्वामी समर्थ.
बेहतर होगा कि तुम इसके पैसे दे दो। पैसे? इससे पहले तो मैं तेरी कब्र खोदूंगा। पता है तुम ठीक नहीं कर रहे हो, क्योंकि सुबह से ही मेरा मूड बहुत ही गर्म है। अगर मुझे गुस्सा आ गया ना तो बच नहीं पाओगे। अब मैं तुम्हें दिखाता हूँ कि पैसे कैसे दिए जाते हैं।
सारखी मारामारी, सारखी मारामारी.
हो, हा पिक्चर मारामारीचाच आहे. गरम होत आहे ना मामा? कमीच गरम होत आहे तू नाही.
नाही, हॉट आहे.
बिचारा माझं खुणावलंय. काय एवढं गाणी लावून ठेवली कशासाठी?
घाल तुझ्या डोक्यावर, कमी कर हे पंख्या.
काय
मला काय वाटतं माहितीये का, तुझी नोनी थोडीशी बुढी झाली आहे वाटतं.
ते बघ त्याने काय
हम्म, थोडीशी बुढी झाली आहे वाटतं.
मग ती करू नको मामा ते.
चारी बाजूने लुथडे पडतायत त्याचे.
अरे झोपलंय ते छोटूशा.
बघा, ते झोपून असतो.
काय बे कमी फिपिन लावलंय? तुला यायचं काय रे माकडा? हा, कशाला मला सकाळी सकाळी इथे बोलवलंय? का माझी झोप मोड केली आहेस तू? हा?
बने, तू आईला घेऊन आलास? हो सर, तुम्ही बोलात आईला घेऊन ये, आईला घेऊन आलो. अरे पण मी तुझ्या आईला घेऊन ये बोललेलो, तू माझ्या आईला का घेऊन आलाय? सर, तुम्ही स्पेसिफिक असं काय सांगितलं नव्हतं ना, तुमची आई की माझी आई. तुम्ही जनरल बोलात आईला घेऊन ये. मग नंतर विचार केला की माझ्या आईचं काम काय असणार ना तुमच्याकडे, तुमचं काम तुमच्या आईकडे असणार ना, म्हणून तुमच्या आईला ते घेऊन आलो सर. हुशार आहे ना मी?
ना अशी एक
नाही ना आधी. कशाला त्याच्यावर हात उचलतोयस तू?
आई काय करतेस? माझं ऑफिस आहे, मारू नकोस मला.
अरे मग तुझी चूक आहे मेल्या. हे तुझं असं नेहमीच अर्धवट बोलणं. कोणाची आई हे स्पष्ट सांगायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
आई, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आईला घेऊन ये म्हटल्यावर त्यांनी त्यांच्याच आईला आणणं अपेक्षित आहे. जर सगळे विद्यार्थी माझ्या आईला आणत बसले तर वर्षभर इथेच थांबशील. मी काय करू मग इथे?
तुझ्या आईला?
आई काय करते आई? ऑफिस आहे माझं.
अरे पूर्ण ऐकून घे. तुझ्या आईला बोलव असं स्पष्ट बोलायला काय जातं तुला? अरे काय रे कार्ट्या, ह्याच्या इकडे तुझं काय मेल्या काय?
नेमकं काय?
हा
मी याची कंप्लेंट करायला ह्याच्या आईला बोलवलं होतं इथे.
काय मेल्याने एवढं काय केलंयस रे तू? कंप्लेंट का? काय झालं काय?
काय ना हो आई, मला रोज शाळेत यायला ना थोडासा उशीर होतो फक्त, बस.
हा थोडासा उशीर होतोय, मारशील माराल त्याला.
थोडासा उशीर होतो, थोडासा.
आई, तू मारू नको ना, मी ऑफिसमध्ये आहे.
अरे थोडासाच उशीर होतोय ना त्याला, काय एवढं तू त्याला शिक्षा देतोय?
थोडासा. आई, सात ते बाराची शाळा असते, हा करता पावणे बाराला येतो शाळेत.
हा अरे मग ह्याला शिक्षा कर, ह्याच्या आईला बोलवून काय करणारस तू इथे? हा आणि तू काय वेगळं करायचास रे? तूही तेच करायचा. ह्याच्यामुळे मला सुद्धा दर आठवड्याला प्रिन्सिपल शाळेतच बोलवायचे. तुझ्यामुळे तेव्हा मला त्रास व्हायचा, मग आता ह्याच्यामुळे ह्याच्या आईला कशाला त्रास देतोय? हा अरे हा आहे ना, हा दिसतो तसा नाहीये. तू तरी पावणे बारा वाजता शाळेत येतोस, हा शाळेत जायचाच नाही, गोट्या खेळत बसायचा.
सर तुम्ही गोट्या खेळतात? माझ्याकडे गोट्या आहेत, चला एक डाव खेळूया.
अरे just keep quiet, shut your mouth and stand.
बघितलं आई, हे असे सापडले ना की असे इंग्लिश झाडतात आमच्यावर, काहीच कळत नाही.
बारावीत इंग्रजीत किती होते रे तुला?
Forty three
forty three.
होते, फोर्टी थ्री. आणि आमच्या वेळचे फोर्टी थ्री म्हणजे आताचे जवळजवळ ninety eight point ninety eight झाले.
हो सर, फोर्टी थ्री म्हणजे तुम्ही ना जवळजवळ काटावर पास झाला होता. तसे मला तर फोर्टी फोर मिळतात, म्हणजे तुमच्या काळातले ninety nine point ninety nine. जाऊ दे ना सर, तुमचं आणि माझं सेम आहे. चला ना एक डाव गोट्या खेळूया ना सर.
काय गोटा खेळ, काय गोट्या खेळ?
मारू नकोस हात उचलू नकोस रे.
नाही मारू अरे तू मारू नको ना इथं सगळ्यांसमोर मला.
मारू नको काय मारू नको.
अरे बाहेर कळलं तर काय बोलतील? शाळेचा प्रिन्सिपल विद्यार्थ्यांसोबत गोट्या खेळतो, माझी इज्जत राहील का?
हम्म, नशीब हे सगळं आत्ता कळतंय तुला. मी चांगलं त्यावेळी याला कोकलून कोकलून सांगायचंय, पण माझं काही ऐकलं नाही. माझी इच्छा होती रे माझ्या मुलाने चांगलं डॉक्टर व्हावं,
ए हे ना ए
हे म्हणजे
त्याने चांगलं डॉक्टर व्हावं, गेला माझा इंजिनियर तरी व्हावं.
आई नको ना आता जुनं परत उकळत.
होऊन होऊन काय झालं? प्रिन्सिपल डे.
चांगले ना प्रिन्सिपल आहे मी शाळेचा, चांगला आहे ना.
मग चांगलं ना, मग तू ह्याला कशाला ओरडतोय? आपण आज गोट्या खेळतोय, होईल उद्या आपण जाऊन प्रिन्सिपल.
आई तुला माहिती नाही, हा नुसता शाळेत उशिरा येत नाही.
काय मग
हा शाळेत आल्यावर ना त्या शाळेतल्या मुलांच्या चड्डीला आणि केसांना च्विंगम लावतो.
हो खरंच?
हा.
आणि तू शेपट्या लावायचा असते? त्या सिद्धार्थ म्हात्रेला इतिहासाच्या तासाला शेपटी लावली होती याने.
चला नी.
हो पुढे सरांनी असला मारला.